बैलपोळा हा श्रावण अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो असा सर्जाराजाचा सण म्हणजे पोळा. बैलपोळा साजरा करण्याची प्रक्रिया. बैलांचे सजवणे. बैलांना आधी स्वच्छ अंघोळ घालून त्यांच्या अंगावर हळद, कुंकू, गंध लावून त्यांना सजवले जाते. त्यांच्या शिंगांना रंग लावून सुंदर सजवले जाते. बैलांच्या गळ्यात व पाठीवर विविध रंगीपखी कपडे, माळा, घंट्या इत्यादी घातल्या जातात. पूजन विधी. बैलांना सजवल्यानंतर त्यांच्या पूजनाची विधी केली जाते. त्यांना ओवाळले जाते व त्यांच्या पायावर दूध आणि तूप अर्पण केले जाते. या विधीत शेतकरी आपली श्रद्धा व्यक्त करतात आणि आपल्या बैलांच्या आरोग्यासाठी व शेतातील उत्तम उत्पादनासाठी प्रार्थना करतात. खाऊचा प्रसाद. बैलांना गोड खाऊ जसे की पुरणपोळी खायला दिले जाते. यानंतर त्यांना शेतातून फिरवून त्यांची मिरवणूक काढली जाते. मिरवणूक. बैलांची मिरवणूक ही गावातून मोठ्या दणक्यात काढली जाते. लोक गाण्यांच्या तालावर नाचत गात मिरवणूक सजवतात. मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या बैलांची स्पर्धा आयोजित केली जाते आणि विजेत्या बैलाला बक्षीस दिले जाते.